घराच्या मागील दरवाजातून प्रवेश करून चोरट्यांनी अवघ्या काही मिनिटात तिजोरी फोडून त्यातील सात लाख रुपये किमतीचे दागिने चोरल्याची घटना सोमवारी सायंकाळी उघडकीस आली. या प्रकरणी फुलेवाडी अयोध्या कॉलनीतील विकास सुर्वे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार करवीर पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आलाय.
Kolhapur शहर आणि परिसरात घरफोडीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. फुलेवाडी नागदेववाडी रोडवरील अयोध्या कॉलनी इथं राहणाऱ्या विकास सुर्वे यांच्या घराला चोरट्यांनी लक्ष्य केलं. विकास आणि त्यांचे बंधू कुटुंबियांसह सोमवारी kaneri math इथं देवदर्शनासाठी गेले होते. त्यावेळी विकास यांचे वडील बापू सुर्वे हे घराच्या पुढील बाजूस असलेल्या शिव एंटरप्राइजेस या दुकानात होते, तर विकास यांची मुलगी काही कामानिमित्त घराच्या दुसऱ्या मजल्यावर गेली. ही संधी साधून चोरट्यांनी मागील दरवाजातून घरात प्रवेश केला. त्याच खोलीत असलेल्या तिजोरीचं लॉक तोडून तिजोरीतील सात तोळे वजनाचे दागिने चोरून नेले. काही वेळातच विकास यांची मुलगी घराच्या पाठीमागचा दरवाजा बंद करण्यासाठी आली असता तिजोरी फोडून दागिने चोरी झाल्याचं लक्षात आलं. याबाबत तिनं कुटुंबियांना कल्पना दिली. सायंकाळी कुटुंबीय परतल्यानंतर त्यांनी करवीर पोलिसांना कळवलं. याबाबत करवीर पोलिसात विकास सुर्वे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गुन्हा नोंदवण्यात आलाय.